हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज मी बनवलेलं आहे मस्त असं चमचमीत चवीचं हे मसाला भरलेलं वांग. खूप टेस्टी होतं, म्हणजे खानदेशातली ही फेवरेट आणि फेमस डिश आहे मसाला वांग्याची. तर रेसिपीसुद्धा खूप सोपी आहे, सामान आपल्या घरामध्येच आहे, बनवायला जितकी सोपी आहे तितकीच टेस्टी म्हणजे ऑसम टेस्टी आहे. तर काय आहे रेसिपी आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला बघूया, आणि पाहणारच आहात तर लाईकसुद्धा नक्की करून जा. सगळ्यात आधी आपल्याला मसाला बनवायचा आहे, त्यासाठी मी ते शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे, अगदी हलके भाजून घ्यायचे, जळवायचे नाही, नाही तर पूर्णपणे भाजीची चव आहे ना ती कडवट येते. त्यामुळे हलकेसे असे भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे. तर एवढे भरपूर झालेत शेंगदाणे भाजून, तर आता मी शेंगदाणे साईडला काढून घेते. त्यानंतर लागणार आहे सुकं खोबरं. सुकं खोबऱ्याचं काप करून घ्या किंवा किस करून घ्या, कसाही करून घ्या, पण अगदी हलका तो भाजून घ्यायचा आहे. खूप तो सुद्धा खूप असा जाळवायचा नाही आहे. तर छानपैकी हे खोबरंसुद्धा मी छान असं मस्त असं व्यवस्थित हलकंसं असं भाजून घेतलेलं आहे. खानदेशी पद्धतीतली कुठलीही रेसिपी तुम्हाला बनवायची असेल ना तर त्यासाठी तुम्हाला सुकं खोबरंच घ्यावं लागेल, ओलं खोबरं बिलकुल घेत नाहीत. त्यामुळे सुकं खोबरं छान असं मी भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये मी घातलेलं आहे थोडंसं जिरं, थोडंसं धणे आणि थोडंसं हे व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. हे सुद्धा खूप जळवायचं नाहीये, यातलं मॉइश्चर जाईपर्यंत व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे. अगदी दोन तीन सेकंदामध्ये हे छान भाजून होतात, कारण की कढई ऑलरेडी गरम आहे. त्यानंतर तीळ घातलेली आहे. तीळ घातल्यानंतर गॅस बंद करायचा आणि मग व्यवस्थित तीळ भाजून घ्यायची. कढई ऑलरेडी गरम असते त्यामुळे त्याला फ्लेमची गरज नाहीये आणि तीळ पटकन भाजले जातात आणि काळे पडतात, त्यामुळे मंद गॅसवर किंवा बंद गॅसवरच तुम्ही आता भाजलेले सगळ्या काही पदार्थ आहेत ते आपल्याला दळून घ्यायचे आहेत.
भाजून घ्यायचे.
त्याआधी मी त्यामध्ये घातले थोडेसे लसूण, त्यानंतर आल्याचे हिरवी मिरची आणि आपल्या घरामध्ये जे काही मसाले तुमच्या किचनमध्ये तुम्ही वापरत असाल ते घालायचे आहेत.
तुकडे.
तर इथे मी घातलेला आहे माझा घरगुती मसाला दोन चमचे, त्यानंतर हळद घातलेली आहे, थोडासा गरम मसाला घातलेला आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि बस आपल्याला हे दळून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. कोथिंबीर घालूया फ्रेश. मिक्सरमध्ये छान वाटण बनवून झालेलं आहे. भरले वांग्याचा मसाला तयार आहे. आता आपण वांगी तयार करूया. मी छोटे छोटे हिरवे वांगे घेतलेले आहेत, तर हे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी ना पाण्यामध्ये मीठ घातलेलं आहे म्हणजे ते काळे पडायला नको. जेव्हा आपला मसाला पूर्णपणे बनवून तयार होईल ना त्यानंतरच आपण वांगे चिरायचे आहेत, म्हणजे ते खूप काळे पडायला नको. आणि जर तुम्ही आधीच चिरून ठेवणार असाल तर पाण्यामध्ये मीठ घालायचं म्हणजे ते काळे पडणार नाहीत. तर सगळे काही ते छोटे छोटे वांगे घेतलेले आहेत मी, हिरवे वांगे मस्त लागतात खरं तर. तर छान आहेत, मस्त नाजूक साजूक असे हे वांगे घेतलेले आहेत, पटकन शिजतात. तर इथे तुमच्याकडे कुठलेही वांगे तुम्ही मिळत असेल तर तुम्ही घेऊ शकतात, पण साईज जरा छोटी ठेवा म्हणजे ते दिसायला फारच क्यूट दिसतात आणि जेवणात किंवा प्लेटमध्ये सुद्धा ते खूप छान दिसतात. त्यामुळे मी ते छोटे छोटे वांगे घेतलेले आहेत. वांग्यांना छान असे चार भाग केलेले आहेत, पण पूर्ण देठापर्यंत कापायचे नाही, असं अर्धवट आपल्याला मसाला भरता येईल इतपत ते कापायचे आहेत. तर सगळे वांगे मी फटाफट कापून घेते. इथे मी वांगे कापून घेते तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक लगेच करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि माझ्या चॅनलवर एक जरा नजर टाका की चॅनलवर व्हिडिओ कुठले कुठले आहेत आणि किती छान आहेत ते. तर बघा वांगेसुद्धा कापून झालेले आहेत माझे. आता आपल्याला मसाला भरायचा आहे यामध्ये, पण आपल्याला यामध्ये एक गोष्ट राहिली आहे घालायची, ती म्हणजे बारीक चिरलेला कांदा. तर एक कांदा मीडियम साईजचा मी बारीक चिरलेला आहे, तो मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आणि मस्तपैकी ह्या वांग्यांमध्ये छान असं भरून घ्यायचं. तर महाराष्ट्रातलं फेमस असा हा मसाला वांगा खूप टेस्टी होतो. तुम्ही एकदा तरी अशा पद्धतीने रेसिपी नक्की बनवून पहा, तुम्हाला खूप आवडेल, अगदी झटपट तयार होते. तर वांगेसुद्धा छान असे पाणी निथळून घ्यायचं आहे त्यामध्ये आणि हा जो मसाला आहे ना तो ह्या कापलेल्या भागामध्ये भरून घ्यायचा आहे. अगदी दाबून दाबून भरायचा, छानपैकी असा तो सुटायला नको. यातला मसालासुद्धा आपल्याला वांगी शिजल्यानंतर ना हा मसाला बाहेर पडायला नको, त्यामुळे व्यवस्थित असा दाबून दाबून भरायचा. आता सगळे काही वांगे मी अशाच पद्धतीने मसाला भरून घेते. तुमच्या घरामध्ये जेवढे लोक असतील त्यांच्या हिशोबाने तुम्ही वांगे आणि हे मसाला बनवायचा आहे, वांगे घ्यायचे आहेत. इथे मी सहा वांगे घेतलेले आहेत, आम्हाला प्रत्येकी दोन दोन वांगे अशा हिशोबाने मी सहा वांगे घेतलेले आहेत. आणि आता हे सगळे छान असे भरून घेते. सगळे काही मसाले वांगे म्हणजे भरून झालेले आहेत. तर बघा दिसायला किती सुंदर दिसत आहेत हे वांगे, अगदी प्रेमात पडावं इतकं हे दिसायलाच इतकं छान दिसतंय. तर रेसिपी पूर्ण झाल्यानंतर कसं दिसणार आहे याची कल्पनाच तुम्ही करा फक्त. तर चला तर मग कुकर घेतलेला आहे, गॅसवर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घातलेला आहे तेल. तर खानदेशी जेवढ्याही रेसिपीज असतात ना त्यामध्ये तेल भरभरून टाकतात, म्हणजे काही कमीच नाही ठेवत तेल टाकायची, पण मी कमी ठेवलेली आहे, तेल कमी घातलेलं आहे. त्यानंतर घातलं आहे जिरा, राई, हिंग, थोडासा फ्रेश असा कढीपत्ता, बास एवढंच आपल्याला घालायचं आहे. आणि आता हे जे वांगे आहे ना ते सरळ सरळ ह्या तेलामध्ये घालायचे आहेत आणि मस्तपैकी ना मिक्स करायचं आहे. बघा किती छान दिसतंय, किती साधी सिंपल रेसिपी आहे, खूप भारी होते. आणि जो काही उरलेला मसाला आहे ना तो सुद्धा मी यामध्ये घातलेला आहे, छान अशी मस्त थिक ग्रेव्ही होण्यासाठी. आणि ना तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही ही कढईमध्ये सुद्धा करू शकतात, मला पटकन हवं आहे त्यामुळे मी कुकरमध्ये करायला घेतलेलं आहे. छान मिक्स करायचं आणि मी यामध्ये घालायचं आहे पाणी. आता आपण मीठ ऑलरेडी घातलेलं आहे, आता आपल्याला फक्त पाणी घालायचं आहे, काहीच घालायची गरज नाही आहे. वाटणामध्ये मीठ घातलेलंच होतं, आता फक्त पाणी घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि कुकरला झाकण लावायचं आणि फक्त दोन शिट्ट्या घ्यायच्या आणि दोन शिट्ट्यांमध्ये ही भाजी तयार होते. भरलेलं मसाला खानदेशी स्टाईलचं तयार होतं. तर बघा कुकरचं झाकण मी बंद केलं, दोन शिट्ट्या घेऊया आणि दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आणि दोन शिट्टीनंतर तुम्ही पाहू शकतात की हे अगदी मस्त असं हे मसाला वांग किती सुंदर दिसतंय. वांग्यांमध्ये भरलेला जो काही मसाला आहे ना तो अगदी वांग्यांमध्येच आहे, अजिबात बाहेर पडलेला नाहीये. तर चला तर मग आता साईडमध्ये काढून घेऊया आणि पहा तुम्ही किती सुंदर दिसतंय हे मसाला वांग. अगदी झटपट आणि पटकन होणारी ही मसाला वांग्याची रेसिपी तयार आहे. गरमागरम तांदळाची भाकरी ज्वारीची किंवा बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं आणि त्यासोबत असतो तो म्हणजे पापड, तो सुद्धा नागलीचा किंवा नाचणीचा. तर असं हे छान असं मसाला वांग रेडी आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की नक्की बनवून पहा, खूप सोपी रेसिपी आहे. तर बास आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कोणासाठी महत्त्वाचा असेल तर त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्याला नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you, bye bye.